Everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि बिचारे प्रशांतजी, आम्ही रात्री कितीला आलो गं करीना? एकला आम्ही आलो सिन्नरवरनं घरून आणि ते चारला उठून गेले. नाही, चारला तर त्यांना घराबाहेर पडायचं होतं. आम्हाला माहीत देखील नाही ते केव्हा उठले, आंघोळ करून ते गेले पण आणि पोचले पण उज्जैन. इंदोरला गेले, इंदोरवरून ते उज्जैनला जाणार आहेत. आणि हे बघा, हे बघा, हे आळशी बघा, हे अजून याला केव्हाची सांगते उठ रे उठ रे, आवर जा, अजूनही उठायला तयार नाही, आवरायला तयार नाही. उठ प्रतीक, आता माझं डोकं खूप फिरेल, उठ लवकर, उठ उठ.
मार ना त्याला. बापरे. इथे चहा झाला, एवढा चहा. आणि मम्मा आमच्यासाठी पनीर पराठे बनवते.
आवर आवर, तुला पण घ्यावर. आणि इथे नाश्त्याला आम्ही खात आहोत पनीर पराठे. इथून मेट्रो किती अंतरावर आहे तुला तिकडून?
दो मिनट वॉकिंग.
हा, रोज जायला पाहिजे रे मग तर लवकर उठून. अरे जे जीवनामध्ये हार्ड वर्क करतं ना, देव त्याला सक्सेस देतो.
मैंने पांच साल हार्डवर्क इसलिए नहीं किया ताकि मुझे आज भी हार्डवर्क करना पड़े, समझे?
तो क्यों करना पड रहा है फिर? चला. आणि आता प्रतीक ठाण्याला वर्कशॉपवर जाण्यासाठी निघत आहे तयार वगैरे होऊन, आणि आम्ही मायलेकी जाणार आहोत. आम्हाला सांगून तर दे नुसतं कसं जाय, काय इझी.
काही नाही, नाही बघ, इथून कॅब बुक करायची आणि अं, दादरला आठवलं मी सांगतो कुठे जायचं.
कॅबने जाऊ का दादरला?
हा.
ए तू ते औषध पी प्रतीक, टस क्युटीनू त्याला औषध दे ग.
ॲले.
घेतो तो मम्मी.
आणि जर खोकला आला ना तर मेडिकलमधून त्या गोळ्या मागव प्रतीक.
आणल्या आणल्या.
आणल्या का? त्या बरोबर राहू दे. खूप अशी ते कपाट बंद कर, खूप उबळ आली ना खोकल्याची गोळी खाऊन घ्यायची, लगेच त्याला बरं वाटतं. बंद कर. बाय.
लक्ष
थोडं ए
फो फोन वगैरे घेतले का?
एक मिनिट, इकडे आहे ना मम्मी.
ठीक है, जो भी गिरा ना हाँ, मेरे कपड़े नहीं सिल पाएंगे।
सिल पाएंगे तो डाल देना.
हाँ, यहाँ पे टेलर नहीं है सही, मुझे माड़ा जाना पड़ेगा, माड़ा पे
नहीं नहीं, वो तो जिम के.
असं काही जळालं का? वास कसला येतोय खराब?
अच्छा वो नहीं, वो बहुत गंदे, गीले में बहुत खराब हो जाएंगे वो. क्या मम्मा?
खराब वास कसला येतोय?
खराब वास मला नाही येतो कसं.
हे जुते ओले झाल्यावर किती मुश्किलने ड्राय होत असणार आहे. बाय.
काहीतरी तर मी विसरतोय, पण आता मला लक्षात नाहीये की मी काय विसरतोय. तू कब जा रहा है भाई?
डिलिव्हरी.
बाय. आणि आधी मी वेगळं वेगळे कपडे घातलेले होते, परंतु आता करीनाचं म्हणणं असं की आपण सिद्धिविनायकच्या दर्शनाला जाऊ आणि मी कुठलेच इंडियन कपडे कॅरी केलेले नाही आहे. पंजाबी सूट, ड्रेस वगैरे. कॉर्ड सेट होता तो मी काल सिन्नरला गेली तर तो घालून गेली आणि त्याचंच जॅकेट मी घातलं आहे, कारण हा जो मी फ्रॉक वेअर केला आहे याला स्लीव्ज नाही आहे. आणि हा फ्रॉक मी लॉंग फ्रॉक आहे, हा खूप छान असा व्हाईट कलरमध्ये हा मी घेता आणि मला घेतला आणि मी करीनाला दिला की कॉलेज गोईंग गर्ल आहे, छान वाटेल. पण करीनाला देऊन मी वर्ष होताला I think तिने एकदाही घातला नाही. बघा किती कमाल आहे. तर शेवटी माझ्याकडे आता तेच एक ऑप्शन होतं. मी खाली पॅन्टही वेअर केली, तो फ्रॉक घातला आणि वरून हे जॅकेट कॅरी केलं, कारण की याच्यापेक्षा बेस्ट ऑप्शन माझ्याकडे नाहीच आहे मंदिरात जाण्यासाठी, ओढणे, ड्रेस वगैरे असं काही. करीना लकीली तिची कुर्ती घेऊन आली होती म्हणून तिने छान अशी ब्लू कलरची कुर्ती आणि जीन्स घातली. तर आता आम्ही निघत आहोत दादरला जाण्यासाठी. दादरला काही शॉपिंग करायची आहे, प्लस आम्ही सिद्धिविनायकच्या दर्शनाला देखील जाणार आहोत. निघायचं करीना?
हो.
आणि ह्या बघा, ह्या आपल्याकडे करीना मॅडम. निघायचं मॅडम?
हो, माझ्याच कुर्तीला आग लागली.
हे बघा, अगरबत्ती लावता लावता तिने महाराजांना अगरबत्ती लावत होती. ते कपाट लॉक कर ना बेटा, खराब दिसतं. आणि अगरबत्तीचा होल पडून गेला तिच्या कुर्तीला. डोंट वरी, आपण कुर्त्याच घेणार आहोत आज. कुर्त्याच कुर्त्या, कुर्त्याच कुर्त्या. ओके चल. फरची ओली जपून जा. दीपकची चालली घराची क्लिनिंग. आम्ही निघत आहोत आता. कसं आहे, बाहेर पाऊस थांबला आहे, म्हटलं एकदा जाऊन येऊ, मग नंतर बघितले जाईल बाकीचे कामं. कामं म्हणजे तेच की माझा व्हिडिओ अपलोड झालेला नाही. मी पण घेते गोळी, पाणी दे मला.
मम्मा किती क्यूट दिसते त्या फ्रॉक ड्रेसमध्ये.
बाय the way, करीनाने मला फ्रॉक घालायला लावला. आता मंदिरात जाण्यासाठी तो थोडा लो नेक आहे, पण जसं की मी म्हटलं माझ्याकडे ऑप्शन नाहीये. आणि करीना बोलली मम्मा इतना तो चलता है, कुछ नहीं.
नाही, चांगली दिसते मस्त. फिर एक फिर फिर चेक.
हाँ?
बस एकदाच एकदाच.
ये <laughs> कोई तो आया है.
चल नाही, हमारा स्टॉप आहे.
आणि आम्ही किती हुशार, घराबाहेर निघालो आणि उबर ॲटो काहीच बुक केली नाही, त्यामुळे आम्ही लॉबीमध्ये बसलेलो आहोत सोसायटीच्या.
काहीतरी बोलला होता भैया, मला लक्ष.
छान असं ऊन पडलंय. I hope की आम्ही शॉपिंग करून येईपर्यंत पाऊस नाही पडायला पाहिजे, म्हणजे आमचे हाल होणार नाही. तर म्हणून मग मी एडिटिंग बाजूला राहू दिलं. करीनाला म्हटलं चल एकदा जाऊन येऊ मार्केटला आणि आल्यानंतर मग मी करेल म्हटलं माझं व्हिडिओ व्हिडिओचं एडिटिंग, कारण आता आम्हाला फक्त दादरच्या मार्केटमध्येच जायचं आहे.
हा बस. हम्म, पचका होऊन गेला तेरा तो, पचका होऊन गेला तुझा तर.
Seven six zero three.
हे अशा पद्धतीने <laughs> अशा पद्धतीने म्हणजे आमचा प्रवास सुरू झालेला आहे दादरला जाण्याचा. आम्ही कॅब बुक केली आणि आपण पहिलं दर्शन घ्यायचं का देवाचं करीना?
ते बघू तिथे.
शॉपिंग बॅग घेऊन कुठं मिरवत बसायचं ना. बघू आता आम्ही कुठे उतरतो त्याच्यावर डिपेंड करतोय नाही का. चलो. आणि आम्ही आता सिद्धिविनायक गणपती बाप्पाच्या दर्शनाला आलेलो आहोत. पाऊस तर चालूच आहे बाहेर, परंतु आता आम्ही दर्शन घेणार आहोत छान बाप्पाचं. आपण व्ही आय पी वगैरे नाही घेतलंय ना दर्शन? व्ही आय पीने नाही आलो ना आपण? हा चल, अच्छा चलो.
पुढे पैसे द्यायचे.
गणपती बाप्पांसाठी छान असा आम्ही हार घेतला. हारवाले जे भाऊ आहे ते सांगता डायरेक्ट गणपती बाप्पाच्या गळ्यात जाईल हार. बघू आता आपण खरंच आपला हार गणपती बाप्पाच्या गळ्यात जातो का. तर हा हार घेत आहे मी बाप्पासाठी.
चप्पल पहन के नहीं गई वहाँ पर.
गणपती बाप्पा म्हणजे आपल्या सर्वांचे आवडते दैवत. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहेच की गणपती बाप्पा म्हणजे बुद्धीची देवता. गणपती बाप्पांना आपण विघ्नहर्ता, संकटनाशक असेही नावाने ओळखतो. तर गणपती बाप्पाच्या मंदिरात जेव्हाही मी जाते, गणपती बाप्पांना हात जोडून हीच प्रार्थना करते की हे बुद्धीचे देवता, मला, माझ्या परिवाराला व संपूर्ण जगाला चांगली बुद्धी द्या आणि संपूर्ण जगाचे कल्याण करा, त्याचबरोबर माझे देखील कल्याण करा. तर सर्वप्रथम आम्ही इथे हनुमानजींचे दर्शन घेतले. तिथे पंडितजी होते, त्यांनी सर्वांना अष्टगंध ते लावत होते. तर त्यांनी मलाही आणि करीनालाही अष्टगंध लावला. तर इथून आम्ही गणपती बाप्पाचे मुखदर्शन घेतले आणि आम्हाला नंतर जाणवलं की हे मुखदर्शनासाठी ही लाईन होती. लाईन नव्हतीच म्हणजे थोडेच लोक होते. पण त्यानंतर मग आम्ही बाहेर जाऊन नॉर्मल नॉर्मल लाईनमध्ये लागून दर्शन घेण्याचे ठरविले. पण जिथून मुखदर्शन घेतले तिथून गणपती बाप्पा छान असे दिसत होते आम्हाला. मग करीनानेही शूट घेतलं. म्हटलं तुम्हाला सगळ्यांनाही गणपती बाप्पाचे दर्शन घेता येईल ह्या हिशोबाने. आम्ही मुखदर्शन करून आलो गणपती बाप्पाचे, परंतु आम्ही आता ठरवलं की नाही नॉर्मल दर्शन करायचं. तर सहा नंबरच्या गेटला आम्ही जात आहोत दर्शनाच्या लाईनला लागायला. करीना मॅडमचं म्हणणं एवढं गर्दीमध्ये नको लागायला, आपण शंभर शंभर रुपये देऊन व्ही आय पी दर्शन घेऊ. त्यामुळे आता आम्ही व्ही आय पी दर्शनासाठी चाललेलो आहोत. परत मागे फिरलो.
मेन बाप्पांची मूर्ती ज्या गाभाऱ्यामध्ये आहे तिथे शूट अलाउड नाही आहे, परंतु इतर बाकी ठिकाणी आपण शूट करू शकता. म्हणजे बाकीचे लोकही करत होते, तर मी इथे थोडंफार शूट घेतलं. बऱ्यापैकी गर्दी होती लोकांची आणि सहा वाजता दादर मार्केट बंद होतं, म्हणून करीनाचं म्हणणं असं की आपण जर लाईनीत लागलो असतो तर मग खूप वेळ होईल आणि त्यातल्या त्यात बाहेर पाऊस देखील चालू होता, बरीच गर्दी होती. म्हणून मग म्हणून मग आम्ही ते शंभर शंभर रुपये देऊन व्ही आय पी दर्शनाची जी लाईन लागते तिथे उभं राहिलो आणि तिथून पटकन दर्शन होतं. तर इथे स्क्रीनवर छान असं गणपती बाप्पांची मूर्ती दिसते. मध्ये जे पंडितजी आहे ते ज्या लोकांनी गणपती बाप्पांसाठी हार आणला ते हार ते गणपती बाप्पांच्या गळ्यातले बदलून प्रत्येकाने आणलेला हार हा मूर्तीला ते लावत होते. त्यांनी मी आणलेला हार देखील गणपती बाप्पांना बाप गणपती बाप्पांच्या मूर्तीला लावला आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीला आधी लावलेला हार मला दिला. तर हे बघा किती छान मस्त इथं सिद्धिविनायक बाप्पा आपले दिसत आहे. तुम्ही सगळेजण दर्शन घ्या आणि तुमच्यापैकी कोण कोण मुंबईच्या सिद्धिविनायक बाप्पांचे दर्शन घेऊन आलेले आहे किंवा तुम्हाला हे मंदिर माहिती आहे तर तुम्ही मला ते कमेंट करून कळवू शकता.
छान असं आमचं गणपती बाप्पाचं दर्शन करून झालेलं आहे आणि आता आम्ही निघत आहोत जाण्यासाठी दादरला. आणि मला गणपती बाप्पाच्या गळ्यातला हा दुर्वांचा खूप छान हार दिला मधल्या गुरुजींनी, परंतु मग मी तो हार मी इथे नंदीला घालून दिला आणि नंदी भगवान बघा किती छान दिसत आहे.
चांगलं वाटतं, त्याच्यामुळे मी तिथे ठेवलं.
हा अच्छा, व्हेरी गुड. आम्ही घरून छाता वगैरे आणलेला नाही आणि प्रचंड पाऊस पडतोय, परंतु या शॉपिंगला घेतलेल्या बॅगने माझं पावसापासून रक्षण केलं आणि करीनाला एका भाऊंनी तिच्या छत्रीत घेतलं. अशा पद्धतीने आम्ही पावसापासून ओलं होण्यापासून वाचलो. लास्ट टाइम मी सिन्नरला गेली तेव्हा छत्री घेऊन आल गेली, एकदाही पाऊस आला नाही आणि आज आम्ही बिना छत्री घेता घराबाहेर पडलो तर आमचे हाल होत आहे. त्यामुळे आता आम्ही इथे एक छत्री विकत घेतलेली आहे, अम्ब्रेला, जेणेकरून आम्ही ओल्या होणार नाही आणि आजारी होणार नाही, कारण करीनासाठी करायचं आहे शॉप. आम्ही माय लेकी मस्तपैकी आलो पावसामध्ये शॉपिंगला, परंतु दुकानं जी आहेत ती बंद आहे. आम्ही आता इथे शॉप मिळालं आम्हाला कुर्ती घेण्यासाठी, तर करीनाला कुर्त्या घ्यायच्या आहे. करीना मॅडम इथे कुर्ती बघताय.
वो येलो वाली भी दिखाना.
करीनाला स्लिंग बॅग घ्यायची आहे कॉलेजसाठी, त्याच्यामुळे आम्ही ह्या बॅगच्या शॉपमध्ये आलेलो आहोत. आम्ही कुठली बॅग घेऊ घरी आल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच. लास्ट इयर पण तिने या शॉपमधनं बॅग घेतली होती आणि करीनाला बॅग घेण्यासाठी आलो होतो, पण तिला काय पसंत पडली नाही, तर मग मी ही घेतली माझ्यासाठी. टू फिफ्टी प्राईज आहे या बॅग. आता इथे दुपट्टे आहेत छान छान, खूप छान कलरमध्ये. तर करीनासाठी आम्ही इथून दुपट्टाही घेतला.
नव्हता गाईज, हे प्रूफ आहे. हे आईने मला
हा, हिला घ्यायचा नव्हता, परंतु मी म्हटलं की एक छान दुपट्टा असायला हवा.
किती करायचे?
कितनी? टू हंड्रेड ना? टू हंड्रेड. कम करने के लिए भैया रेडी नहीं है, तो फिक्स प्राइस है उनका टू हंड्रेड. ती करीना नुसती मला मागे सोडून पुढे पळते, चल मम्मा चल मम्मा. हे बघा, आणि पावसामुळे सगळे शॉपिंगचे दुकानं बंद आहेत.
ही ओली पण झाली. लक खराब आहे आमचं.
लक खराब, लक खराब, बॅड लक, बॅड लक. पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये गरमागरम समोसा आणि त्याचबरोबर भाऊंनी, त्यांच्याकडे मी एक जिलेबी मागितली होती, त्यांनी दोन दिल्या. बघू टेस्ट घ्यायला दिली त्यांनी तर ठीक, नाही तर मग शंभर ग्रॅम वगैरे विकत घेऊ. मी त्यांना म्हटलं मला एक जिलेबी खायची, त्यांनी मला दोन जिलेबी दिल्या. तर छान वाटलं. आम्ही गरम गरम समोसा आणि जिलेबी खाल्ली. बाहेर पाऊस चालू आहे. पूजेसाठी लागणाऱ्या सुपाऱ्या देखील मी इथून घेतल्या आणि गोमूत्राची बॉटल. आता हैदराबादमध्ये ह्या सगळ्या गोष्टी भेटत असतील, परंतु कुठे दुकान शोधायचं, तर दिसलं लकीली तर मग मी घेऊन घेतलं. आता इथे टू हंड्रेडला आहेत या. छान छान आहे कलर वगैरे डिझाईन. बघते करीना आता. छान आहे ना फेस्टिव्ह.
ही ऑरेंज
तू ती या मग त्यांना सांग ना तो.
त्यांना सांग.
छान आहे ना. आणि इथे अडीचशे अडीचशे रुपयाला ह्या कुर्त्या आहे. मी दोन घेतल्या माझ्यासाठी, करीनाला काय आवडली नाही इथे.
गाईज, हे कसं मी एक्सप्लेन करू? तुम्ही हेल्प करा मम्मीला एक्सप्लेन करायला की मला काही गोष्ट पर्टिक्युलर तशाच पाहिजे आणि काही गोष्ट नाही आवडत, सगळी नॉर्मल घेता.
काय इतके छान छान कुर्ती आहे, पण करीना काय घ्यायला तयार नाही.
म्हणजे मला आवडेल असं असं कनेक्शन वाटायला पाहिजे ना कुर्तीवर. हा, हे बघ, हे बघा, ही इथूनच घेतली आहे दोनशे रुपये. किती छान, दोन वर्ष टिकवली ना मी.
हा बरं बघू. करीनाला केसांसाठी ब्लॅक रबर बँड घ्यायचे, ते बघते ती. खूप छान छान जुडे आहे ज्याच्यावरती छान फ्लावर्स आणि वेल वगैरे लावलेले आहे आणि त्याची प्राइस फक्त वन फिफ्टी आहे. तर मम्मी घेते कधीतरी फेस्टिवल असल्यानंतर लावायला. काय झालं, पाऊस चालू असल्यामुळे ना जे ओपन शॉप लागायचे ना ते नाही आहेत, त्यामुळे शॉपवाले जे आहे ना ते थोड्या जास्त किमती सांगताय. बघू आता करीनाला जे आवडेल ते ती घेईल.
घेतले मॅडम? बघू, दाखव तू कसे घेतले. खूप मोठा नाही वाटत आहे.
ग्रीन घेऊ, ते ते अल्टर करायला लागेल.
हा, ही पण छान आहे ना ही वरची.
ये वाली दिखाना.
आणि छोटंसं आम्हाला कुर्तीचं छान असं दुकान भेटलंय.
डबल एक्सेल.
दोनशे रुपयाला कुर्ती आणि छान कलेक्शन आहे. हे बघा, त्या भाऊ दाखवताय आम्हाला. <laughs> आम्ही आता ह्या शॉपमध्ये आलेलो आहे. खरवस बघितलं मी बाहेर बोर्डवर आणि मला खरवस खूप आवडतो. करीना म्हटली चल मम्मा आपण खरवस खाऊ ना. करीना झुटी झुटी
यांना खरवस खायचंय आणि ह्या असंच खाऊन घेणार आता. हँडवॉश काही काही हातांना लावायचं नाही तुम्हाला.
खूप छान आहे, मस्त.
खा खा.
या खरवस खायला.
सगळी संपवून टाकली या माणूस बाईने.
मी एकटीने नाही खाल्ली,
मी दोन चार बाईट खाल्ले.
बापरे, मी जास्त तुला खाऊ घातलं. आणि आम्ही एकशे दहा रुपयाचा खरवस घेतला आणि तो इथल्या इथे एक मिनिटात संपला.
एक मिनिटात संपवला.
चट्टा. शॉपिंग बरोबर मुलीला पाऊच देखील घ्यायचा आहे, पेन वगैरे ठेवायला. म्हणजे अभ्यास बिभ्यास करणार म्हणायचं करीना. आणि शॉपिंग करता करता पाच साडेपाच कधी वाजून गेले कळालं सुद्धा नाही. आता आम्ही खरवस खाला, पाऊच घेतलं. करीनाला अजून दोन तीन वस्तू घ्यायच्या बाकी आहेत, बघू आता मिळाल्या तर त्या. खूप सगळं घुमून घुमून फिरून परत आम्ही त्या बॅगच्या दुकानात आलो जिथे आम्ही आधी आलो होतो बॅग घेण्यासाठी. खूप छान छान बॅगचं कलेक्शन आहे इथं.
और ये पट्टी वाले में ब्लैक है,
इसमें चेन नहीं, मतलब ऐसी लंबी पता है.
पट्टा है ना.
शॉपिंग करून झाल्यानंतर आम्ही दादरच्या स्टेशनजवळच होतो. मग करीनाला म्हटलं चल आपण ट्रेनने जाऊ आणि ट्रेनमध्ये आम्हाला जागा देखील भेटली व्यवस्थित बसण्यासाठी. कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.